कोण काय बोलतो कशावरती, प्रत्येकाचं म्हणजे जे संजय राऊत काय बोलल्यावरती त्याच्यावरती उत्तर देणं मी बंधनकारक आहे का? चांगला कार्यक्रम आहे, चांगल्या कार्यक्रमाला जे आहे सलमान खान यांची उपस्थिती तिथे लाभली, चांगली गोष्ट आहे. आज संघाला जे आहे 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या औचित्य साधून जे आहे हे सरसंघचालक मोहन भागवतजी देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन जे आहे हे लेक्चर सिरीजचं आयोजन तिथे केलेलं आहे. मी देखील जे आहे दिल्लीला त्यांचे लेक्चर जे आहे ते उपस्थित राहिलो होतो तिकडे. आणि आज जे आहे हे वेगवेगळ्या मान्यवरांना त्या ठिकाणी संघाने बोलवलं होतं, त्याच्यामध्ये सलमान खान देखील गेलं होतं. खूप चांगली गोष्ट आहे. त्या गोष्टीवरती देखील कमेंट. अरे अशा मला वाटतं सकाळी उठून काही ना काहीतरी बोलायचंच असतं आणि तुम्हाला पण काय कामधंदा नाही, तिकडे जाऊन विचारायचं त्या सगळ्या गोष्टी आणि नंतर आम्हाला येऊन विचारायचं, अरे आम्हाला आमचं काम करू द्या.
तानाजी सावंत यांचा एक
कोण काय बोलतो कशावरती, प्रत्येकाचं म्हणजे जे संजय राऊत काय बोलल्यावरती त्याच्यावरती उत्तर देणं मी बंधनकारक आहे का? चांगला कार्यक्रम आहे, चांगल्या कार्यक्रमाला जे आहे सलमान खान यांची उपस्थिती तिथे लाभली, चांगली गोष्ट आहे. आज संघाला जे आहे 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या औचित्य साधून जे आहे हे सरसंघचालक मोहन भागवतजी देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन जे आहे हे लेक्चर सिरीजचं आयोजन तिथे केलेलं आहे. मी देखील जे आहे दिल्लीला त्यांचे लेक्चर जे आहे ते उपस्थित राहिलो होतो तिकडे. आणि आज जे आहे हे वेगवेगळ्या मान्यवरांना त्या ठिकाणी संघाने बोलवलं होतं, त्याच्यामध्ये सलमान खान देखील गेलं होतं. खूप चांगली गोष्ट आहे. त्या गोष्टीवरती देखील कमेंट. अरे अशा मला वाटतं सकाळी उठून काही ना काहीतरी बोलायचंच असतं आणि तुम्हाला पण काय कामधंदा नाही, तिकडे जाऊन विचारायचं त्या सगळ्या गोष्टी आणि नंतर आम्हाला येऊन विचारायचं, अरे आम्हाला आमचं काम करू द्या.
तानाजी सावंत यांचा एक.